जळगावच्या पाचोरा येथील एका वाहतूक पोलिसाचा ट्रक चालकाकडून पैसे घेतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. या प्रकरणामुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून या पोलीस कर्मचाऱ्याला पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी निलंबित केले आहे. या संदर्भातली माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी यावेळी दिली आहे. व्हिडिओमध्ये ट्रकच्या कॅबिनमध्ये बसलेल्या चालकाकडून वाहतूक पोलीस कर्मचारी पैसे घेत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. हा कर्मचारी पाचोरा पोलीस ठाण्यात कार्यरत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली असली तरी या संदर्भात त्याला निलंबित करण्यात आले आहे. या प्रकरणामध्ये 3 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले असून अशी माहिती पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
सोशल मीडियामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, एक ट्रॅफिक पोलीस ट्रकवाल्याकडून पैसे घेताना, काही ओळख पटली आणि काय कारवाई?
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होत्या. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आला. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे 50 रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन 2 कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे SDPO Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण 3 कर्मचारी सस्पेंड.
एकूण 3 कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे.